मागील व्हिडिओमध्ये आपण कोणत्या घटकाचा अभ्यास केला होता?
महाराष्ट्रातील जिल्हे.
बरोबर. तर एक वाक्य दिलं होतं आणि त्या वाक्यावरून तुम्हाला सगळे महाराष्ट्रातील जिल्हे सांगता आले, बरोबर? तसंच आज आपण एक जिल्हा आहे बीड जिल्हा आणि त्यामध्ये किती तालुके आहेत तर त्या तालुक्याला देखील आपण काय करणार आहोत, असंच एक वाक्य देणार आहोत. आणि ते वाक्य आहे पहा, अंबिके अशी धाव मागे पाप. या वाक्यावरून आपल्याला बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, म्हणजे त्यांची नावं आपल्याला अभ्यासायची आहेत. तर पहा, अ पासून काय होतंय?
अंबाजोगाई.
काय होतंय?
अंबाजोगाई.
बरोबर, अंबाजोगाई. म्हणजे प्रत्येक त्या शब्दामधलं पहिलं अक्षर घ्यायचं आणि त्याच्यापासून तालुक्याचं नाव आपल्याला तयार करायचं आहे. 2 नंबरला
बी.
अंबी के अशी अ
आष्टी.
शी
शिरूर.
धा
धारूर.
व
वडवणी.
अंबिके अशी धाव मा
माजलगाव.
मापासून माजलगाव. गे
गेवराई.
पाप, त्यातला पहिला पा,
पाटोदा.
त्यानंतर शेवटचं प, पाप.
परळी.
म्हणजे अशा पद्धतीने आपण बीड जिल्ह्यातील 11 तालुके अंबिके अशी धाव मागे पाप या वाक्यापासून आपल्याला 11 तालुक्यांचे नावं सांगता आली. सर्वांना समजली?
हो.
समजली सर्वांना?
हो.